हॅलो मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Mumbai Thane travel blog to Mhasa. Murbad जिल्ह्यातील म्हसा या जत्रेला आपण चाललो आहोत, त्याबद्दल डिटेल माहिती देणारा व्हिडिओ. कसं जायचं, किती तिकीट, त्याच्याबद्दल शेअर केला एक्सपिरियन्स. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हॅलो मंडळी, कशा तुम्ही सगळे, मजेत ना? मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आहे सुट्टीचा वार, रविवार, आणि त्यानिमित्ताने आपण चाललो कुठे? आपण चाललो, येस, तुम्ही कॅप्शनवरून योग्य ओळखलं असेल, जर तुम्हाला आयडिया आली असेल, आपण चाललो आहोत म्हसाच्या जत्रेला. ठाणे टू कल्याण आणि कल्याण ते मुरबाड असा आपण प्रवास करणार आहोत म्हसा जत्रेसाठी. तिथे देवदर्शन करणार आहोत, तिकडची संस्कृती, तिकडच्या लोकांना जाणून घेणार आहोत, तिथे कशी जत्रा भरली आहे, देवस्थान आणि तिथे एक देवाचा खांबसुद्धा आहे, याबद्दल आपण सगळेजण माहिती घेणार आहोत. तर या या प्रवासामध्ये माझ्याबरोबर राहा, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. हा व्हिडिओ ब्लॉग मोठा होणार आहे किंवा आपण दोन पार्टमध्ये करू, पण या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून घ्या. चला या आपण प्रवासाला सुरुवात करूया. बघा सकाळचे किती वाजले, सकाळचे जवळजवळ पावणे सहा वाजलेले आहेत. आपण प्रवासाला सुरुवात करूया आणि व्हिडिओमध्ये पुढे पाहूया, भेटूया. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमः शिवाय. म्हसा जत्रेला भेटूया आपण. चला, वार आहे सुट्टीचा वार आणि सकाळ सकाळ ठाण्याला रिक्षा मिळणं कठीण जातं. बघा रोडवरतीच मी एकटाच चालतोय आणि आपण रिक्षाच्या प्रतीक्षेत आहोत. जरा थोडं पुढे जाऊन रिक्षा पकडावी लागेल ठाणा स्टेशनसाठी. या पुढे भेटतो. म्हणजे आपल्या रिक्षा काय मिळत नाही आहे, जवळजवळ पाच सात मिनटं झाली चालतो आहे. बहुतेक आपल्याला मेन रोडला जाऊनच बघावं लागेल. बघा कोणच नाही रस्त्याच्या दुतर्फा. या पण पुढे भेट भेटेल आपल्याला पुढे, जरा मेन रोडला जाऊया. आपण आलो ठाणा स्टेशनला.
Two two
बघूया आता कल्याणला train आहे, सिक्स ट्वेंटी फोरची आहे.
Mumbai सहा वाजून बत्तीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक पाच two two one one nine down Mumbai Madgaon Tejas express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे.
ही बघा six twenty four Thane station, सहा तेवीसची टिटवाळा लागली आहे. ठाणा स्टेशनचा नजारा सकाळी वाजले सहा वीस, ट्रेन आलेली आहे.
या गाडीच्या डब्यांची स्थिती पूर्वीपासून अशा प्रकारे आहे. ई व्ही टू पहिला, आर आर एन दुसरा, सी इलेव्हन तिसरा, सी टेन चौथा, सी नाईन पाचवा, सी एट सहावा, सी सेवन सातवा, सी सिक्स आठवा, सी फाईव्ह नववा, सी फोर दहावा, सी थ्री अकरावा, सी टू बारावा, सी वन तेरावा, ई वन चौदावा, आर आर एन पंधरावा.
चला कल्याणला भेटतो तुम्हाला. पोचतोय. नमस्कार मंडळी, कल्याण स्टेशनला आपण थोड्याच वेळात पोचतोय. सकाळचे वाजले आहेत पावणे सात सात, उजाडत आहे कल्याण स्टेशन. सकाळ सकाळ पावणे सात सातचा नजारा बघा.
रेल्वे लाईन, मुंबईची लाईफ लाईन.
पुढील स्थानक कल्याण. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष.
चला फ्रेंड्स, आलं कल्याण स्टेशनला.
महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर.
कल्याण स्टेशनला उतरला तर वाजलेत बरोबर सात.
भोपाळ बांदा
कल्याण वेस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यावर अगदी दोन तीन मिनिटांनी तुम्हाला हे कल्याण डेपो. चौकशी कक्षाला विचारलं तर थोड्याच वेळात म्हसाला जाण्यासाठी, म्हसा जत्रा जाण्यासाठी इथे गाडी लावत आहेत. एस टी डेपो कल्याण वेस्टला आपण चाललो पुढे तर म्हसा यात्रेला. तर आपल्यावर बघा, आपल्याबरोबर काही सर भेटलेले आहेत. तर तुम्ही कुठचे? आपलं नाव?
आम्ही कोल्हापूर. संदेश मगदुम.
कोल्हापूरचे. आपलं नाव सर?
संकेत पटेल.
आणि आपलं?
प्रशांत काटकर. आपलं सागर.
हां, कल्याण डेपोला तुम्ही काय करताय, कुठे चाललायत?
आम्ही चाललोय गोरखगडला.
अच्छा, गोरखगड, शिवाजी आपल्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांचा एक महत्वाचा गड गोरखगड, त्याच्या तुम्ही चढाईसाठी चालले आहेत, बरोबर?
हा.
तर तुम्हाला all the best. Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी, जय शिवाजी.
जय. जय शिवाजी.
आपल्याला भेटली आहे कल्याण वेस्ट वरून Kalyan depot to Murbad S T. Murbad S टीने आपण चाललो आहोत कल्याण मुरबाड, मुरबाडने मुरबाडला चाललो आहोत आणि मुरबाडवरून म्हसासाठी बघूया आपल्या टमटम मिळते का पुढे एस टी मिळत आहे. भरपूर असं बऱ्याच ठिकाणी रोडचं काम चालू आहे, रस्ता असा खराब आहे. कल्याण मुरबाड रोड सावकाश आहे मंडळी. म्हसा जत्रा येत असाल तर सावकाश या. बऱ्याच ठिकाणी रोडचं काम चालू आहे, रस्ता असा खराब आहे. वैद्य सर बघू शकता. चला मंडळी, मुरबाड डेपोवरून म्हसाला जाण्यासाठी इथे गाड्या आहेत. आपण म्हसाला जाण्यासाठी दुसरी गाडी पकडली आहे मुरबाडवरून. आपण आता आलो आहोत म्हसाला. I love Mhasa या यात्रेला पुढे काय बघायला मिळतं ते बघूया. आपण मंदिराच्या दिशेने चाललोय तर असा काय बाजार भरलाय. ओके, जत्रेमुळे संध्याकाळी अजून खूप इथे गर्दीच असेल. आता वाजले सकाळचे साडेआठ पावणे नऊ. दुकानं इथे स्ट्रीट शॉप ओपन केली जाते. म्हसा जत्रेचा नजारा, स्ट्रीट शॉप ओपन होतात बघा. काय काय वस्तू आहेत विक्रीसाठी, थंडीसाठी कंबल.
भरपूर इथे यात्रेसाठी स्ट्रीट शॉप्स आहेत रस्त्याच्या दुतर्फा. लहान मुलांसाठी कपडे, लेडीजसाठी पर्सेस, थंडीचे कपडे, प्लास्टिक वस्तू, घरउपयोगी प्लास्टिक वस्तू, लहान मुलांसाठी टॉईज, खेळणी. बघा, इथून असा हा गेट आहे. श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा, म्हसोबाची यात्रा. प्रसाद. इथे काय काय आहे बघा, ते पदार्थ आहेत इथे विक्रीसाठी. हे बालुशाही आहे, हे मला माहिती आहे. मध्ये बालुशाहीचे प्रकार आहेत. गरमागरम इथे पाकामध्ये तळले जात आहेत. आणि असे काय मिठाई आहे. याला काय म्हणतात? जांभूळ. आणि हे हा खाजा खाजा. अच्छा, गरमागरम. का मिठाची दुकान आहे. खाजा आहे, मिठाची दुकान आहे. म्हैसूर आहे, मिठाची दुकान. हा ऑरेंज खाजा आहे. स्वीट्स इथे सुद्धा आहे बघा, स्वीट्स. हे कुठचं आहे, काय नाव आहे याचं?
मुरुड खाजा.
मुरुड खाजा. अच्छा. आणि हा वाला आहे तो जांभूळ.
जांभूळ.
आणि हा
हे गगनगाठी.
अच्छा, सगळे गोड आहेत ना, स्वीट्स पदार्थ आहेत ना, गरम गरम तळले जातात बघा तिथे मागे. आज किती तारखेपर्यंत जत्रा आहे अजून?
जत्रा पंचवीस तारखेपर्यंत.
पंचवीस तारखेपर्यंत आहे. संध्याकाळनंतर गर्दी होईल ना? दुकान आहे. आता जे आपण पदार्थ बघितले ते इथे सुद्धा आहेत. चला, बहुतेक आपण देवाच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. तर देवामध्ये दर्शनासाठी हार आणि नारळ अशा वस्तू आहेत आणि असा काय परिसर आहे आजूबाजूचा. किंवा मागे चक्र बघू शकता, तिकडे संध्याकाळची जत्रा असणार. बघा इथे एक खांब, हा असा खांब सुद्धा देवाचं एक प्रतीक आहे. आपण आधी मेन देवाचं दर्शन घेऊ आणि मग इथे खांबाचं दर्शन घ्यायला येऊ. क्षेत्र खांबलिंगेश्वर देवस्थान. मंदिराचा आजूबाजूचा परिसर, नारळ हार आहे, कळस.
आता आम्ही
वरती.
श्री क्षेत्र खांबोलीचे म्हसोबा देवस्थान ट्रस्ट, भक्ती निवास म्हसा. वाजलेत नऊ. दुपारनंतर म्हणतात गर्दी चालू आहे. वार आहे सुट्टीचा वार. आता थोडीशीच लाईन आहे. त्यासाठी इथे हार नारळ वगैरे आहेत, घेऊ शकता. चला मित्रांनो, मत म्हसा जत्रासाठी आलेलो आहोत. दर्शन रांगेमध्ये आहोत. भेटतो थोड्या वेळ तुम्हाला गाभाऱ्यामध्ये. लाईनीमध्ये आपण पुढे सरकतोय आणि मंदिराजवळ येतोय गाभाऱ्यामध्ये. थोड्याच वेळात गाभाऱ्यात आपण जाऊ देवाच्या. जय म्हसोबा. मागे लाईन बघू शकता. मुरबाड तालुक्यातील म्हसा या गावाला असणारी जत्रा, देवाचं नाव म्हसोबा. मित्रांनो, दर्शन रांगेतून पुढे सरकतो. तुम्हाला एक रिकॅप देतो. आपण ठाण्यावरून निघालतो, ठाण्यावरून मुरबाड एसटीने आलो. रस्ता एकदम खराब आहे मित्रांनो, खूप खराब रस्ता आहे. तिकीट झालं सिक्स्टी रुपीज. ठाण्यावरून कल्याण रेल्वेने, कल्याण मुरबाड एसटीने सिक्स्टी रुपीज तिकीट आहे, पण रस्ता खूप खराब आहे. मुरबाडवरून जत्रेसाठी म्हसाला येण्यासाठी कंटिन्युअस एस टी आहे. तिकीट वीस रुपये. अगदी दहा मिनिटामध्ये तुम्ही याल, पण रस्ता एकदम खूप चांगला आहे. कुठचा तर मुरबाड आणि म्हसा देवस्थान. ओके, असा काय तुम्हाला थोडक्यात रिकॅप दिला. यापुढे आपण दर्शन रांगेतून पुढे सरकून देवाचं दर्शन घेऊया. पुढे अशी जत्रा आहे, नंतर आपण इकडची स्ट्रीट शॉप्स एक्सप्लोर करूया. तुला म्हणजे आपण एकदम मंदिराजवळ आलो आहे.
धन्यवाद.
एक हा भाग तुम्ही बघू शकता, तर मी इथे उभा आहे. इथे पादचारी पूल तयार केलेला आहे आणि असं काय मंदिर परिसर, मंदिराचा गुमट तुम्ही बघू शकता.
सुनील शांताराम गायकवाड राहणार करखान याकडून दोनशे रुपये देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद. याकडून
म्हसोबा देवस्थान.
नंदकुमार रामचंद्र चौधरी याकडून पाचशे एक रुपया देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
चला मंदिरामध्ये पण पोहोचतोय. घंटानाद एकदा करून बोला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय म्हसोबा. म्हसोबा हे देवस्थान शिव शंकराचं आहे, शिवाचं आहे. त्याचं एक रूप आहे असं मानलं जातं. दर्शन आपण थोड्याच वेळात गाभाऱ्यामध्ये जाऊन घेऊ. जय म्हसोबा मित्रांनो. आपण आलो मंदिराजवळ. जय म्हसोबा. पावती फाडतोय. अद्वैत मेहुल चिपळूणकर.
मेहुल.
हा, मेहुल चिपळूणकर. चला देवाच्या नावे आपण सुद्धा पावती फाडूया. आपला एक सहभाग छोटासा, एक शंभर.
देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
चला, दर्शन घेऊया थोड्याच वेळात.
मुद्दाम मारुती माळशे.
सुंदर अशी मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गौराई पाटील राहणार होडी.
दर्शन लांगेत मित्रांनो पुढे सरकतोय.
मिळाल्याबद्दल धन्यवाद.
शंकराचं मंदिर म्हटलं तर नंदी देवता तर आलेच. नंदी देवताचं दर्शन घेऊया. जय श्री नंदी देवता. गाभाऱ्यात ज्ञानेश्वर माऊली दत्त महाराज सीसीटीव्ही कव्हरेज. बघा, असं काय देवस्थानाचं विश्वस्त मंडळ आहे. हॅलो मंडळी, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. अजूनही आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत राहिला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. या व्हिडिओचा पार्ट टू लवकरच येणार आहे. त्याच्यामध्ये आपण म्हसोबा म्हसळा जत्रा ही कव्हर केलेली आहे पूर्ण. तर पार्ट टू बघायला विसरू नका. Thank you.